नमस्कार, आज आपण बनवणार आहोत Punjabi paratha. तुम्ही याला मिक्स व्हेज पराठासुद्धा म्हणू शकता. खूप जास्त प्रमाणामध्ये हा टेस्टी आहे. तुम्ही एकदा जर हा पराठा बनवला तर तुम्हाला नेहमी नेहमी ही रेसिपी बनवावी वाटेल. अशी ही सुंदर रेसिपी आपण आज बनवणार आहात. कलरसुद्धा पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर आलेला आहे. तर हा मिक्स व्हेज पराठा मी जेवढे पराठे ट्राय केले त्याच्यामध्ये सर्वात टेस्टी पराठा आहे. तर ही पराठा रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तर कढई ठेवून द्यायची आहे. कढईमध्ये एक पळीभर तेल ॲड करायचं, त्याच्यामध्ये आपल्याला जिरे ॲड करून घ्यायचे आहेत. जिरे ॲड केल्यानंतर आपल्याला बारीक कट केलेली शिमला मिरची या ठिकाणी ॲड करायची आहे. ती व्यवस्थित हलकीशी परतून घ्या. त्याच्यानंतर एक गाजर आपण किसून घेतलेलं आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी ॲड करणार आहेत. ते सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एक बटाटा उकडून आपल्याला तो किसून घ्यायचा आहे. पनीरचं कापसुद्धा आपल्याला किसून घ्यायचा आहे. पनीर आपण या ठिकाणी अर्धा वाटी वापरणार आहेत आणि बटाटा थोडंसं जास्त प्रमाणात म्हणजे एक वाटी बटाटा आपण या ठिकाणी ॲड करणार आहेत. माझा व्हिडिओ स्किप झालेला आहे. बटाटा ॲड करा, पनीर ॲड करा. परत नंतर त्याच्यामध्ये आपल्याला हळद आणि हिरवी मिरची आपल्याला ॲड करायची आहे. हे सारण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. गा गॅस आपला चालूच ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपण हे सारण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर गॅस हा आपला बंद करून घ्यायचा आहे आणि हे सारण थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कच्चे जिरेसुद्धा वरतून ॲड करायचे आहेत. आपलं मिश्रण हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्या. तुम्ही अशा प्रक प्रकारे जर पराठा बनवला तर तुमच्या घरातल्या सर्वांना आवडेल याची गॅरंटी मी देते. इतका सुंदर पराठा बनतो. थोडेसे कच्चे जिरे ॲड करायचे आणि आपलं सारण हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर कणकेचा आपण एक गोळा घेणार आहेत. तर कणिक मी सुरुवातीलाच मळून ठेवलेली, अगदीच घट्टही नाही आणि पातळही नाही अशी कणिक तुम्ही मळून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मोठासा असा आपल्याला गोळा घेऊन त्याचा असा वाटीसारखा आकार करून घ्यायचा आहे त्याचा आणि त्याच्यामध्ये बसेल तेवढं सारण आपल्याला व्यवस्थित घालून घ्यायचं आहे. कुठलाही Punjabi paratha तुम्ही खाल्ला तर तो साईजला मोठा असतो, त्याच्यामध्ये सारण हे भरपूर सारं घातलेलं असतं आणि जाडसर असतो. तर मी सुद्धा आज तशाच टाईपचा पराठा बनवत आहे. तर हे सारण आपण घालून घेतलेलं आहे. तुम्ही पनीर याच्यामध्ये अवश्य घाला, त्याच्यामुळं टेस्ट इतकी छान येते ना पराठ्याला. आणि मिरची आपल्याला अगदीच बारीक वाटलेली घालायची नाही, तर ती ओबडधोबड वाटूनच घालायची आहे. तर अशी वाटी आपण या ठिकाणी कणकेची बंद करून घेणार आहेत आणि वरचं जे शिल्लक पीठ आहे आपलं तर ते आपल्याला काढून टाकायचं आहे. व्यवस्थित गोळा बंद करून घ्यायचा आहे आपल्याला आणि हातावरती दोन्ही साईडने असं थोडंसं दाबून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं काय होतं तर तुमचं आतलं सारण आहे ते सर्व साईडने जातं आणि पराठा हा एकसारखा बनतो आणि या ठिकाणी पाहू शकता सुरुवातीला आपण वरतून लाटून घेणार आहेत. त्याच्यानंतर पराठा लाटून झाला वरतून की त्या त्याला थोडंसं अलगद पीठ लावून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडने आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. व्यवस्थित आता तुम्ही पाहू शकता किती मोठ्या साईजमध्ये मी पराठा बनवलेला आहे. थोडंसं जाडसरच ठेवायचा. आपण तव्यावरती तेल घालून घेऊयात. कोणी कोणी याला तुपामध्ये किंवा बटरमध्ये सुद्धा भाजतं, तूप लावून सुद्धा तुम्ही याला भाजू शकता. या ठिकाणी शेकण्यासाठी मी पराठा ठेवून दिलेला आहे. तर आपण याला पलटून घेऊयात. दुसरी साईडसुद्धा आपल्याला याची व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित पराठा भाजल्यानंतरच आपल्याला या ठिकाणी तेलाचा वापर करायचा आहे. व्यवस्थित पराठा आपला शेकलेला आहे, पहा तुम्ही. पलटून घेऊयात. त्याच्यानंतर सर्व साईडने आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे. सर्वात शेवटी आपल्याला तेल लावायचं म्हणजे आपला पराठा हा खूप चांगल्या पद्धतीने फुगला जातो. असं व्यवस्थित पराठा भाजून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता पराठा किती सुंदर झालेला आहे. तर हा मिक्स व्हेज पराठा तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज माझ्या कमेंटला सबस्क्राईब करा, मला कमेंट करायला विसरू नका. आणि नवीन व्हिडिओ होईपर्यंत जय श्रीकृष्ण. Thank you for watching. असं मस्त पराठा भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित कडक असा पराठा भाजून घ्या. नवीन व्हिडिओ होईपर्यंत जय श्रीकृष्ण and thank you again.